अपने पूरे परिवार के साथ झूले डे नाइट वाटर पार्क चले हाँ पर कैसे आसान है जलगांव में पहली बार लाल डे नाइट वाटर पार्क जलगांव सिटी से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है पर per पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वॉटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करे नाइन एट नाइन जीरो डबल सेवन जीरो एट फाइव नाइन वाटर पार्क एंड रिसोर्ट अनुभूति स्कूल के पीछे रोड जलगाँव बहुजन समाज पार्टी या पक्ष परिषद तुम्ही आले याच्याबद्दल आभार मानतो आणि मी तुम्हाला हे म्हणतो माझे प्रमुख मुद्दे एक शिक्षणाचा मुद्दा मी तुम्हाला सांगितलेला आहे हे पारिवारिक मुद्दा तुमच्या इथे जो चालू आहे कुठे सून कुठल्या पक्षात आहे मुलगी कुठल्या पक्षात आहे आणि सासरा कुठल्या पक्षात आहे हा मुद्दा फार मोठा गोष्टी नाही तो तर चालूच राहणार आहे पारंपरिक व्यामध्ये कधी कुठल्या पक्षात जातो महाराष्ट्राच्या राजकारणाने कधी कोणाला फोडतो कुठे जातो कारण करप्शन एवढं मोठं झालेलं आहे त्यांना पैसा कुठे ठेवा हे समजून नाही राहिलेला आहे आणि इडी किडी या जनतेसाठी ते काहीच करू इच्छित नाही आणि स्वतःचाच विकास करण्यात ते लागलेले आहे त्यांना आपल्या मतदारसंघाच्या विकासाची काहीच घेणं देणं नाही त्यांचा वैयक्तिक विकास आहे हा वैयक्तिक विकास थांबला पाहिजे हा मुद्दा माझा सगळ्यात मोठा मुद्दा आहे आणि त्यांनी जे आता आता करेक्शन केलेलं आहे ते तर बाकी ते घटना बघूनच घेईल त्याचा पाठपुरावा मी करेल आणि तुम्हाला आमच्या जे सर्व मतदान बंधूंना न्याय देण्याचं मी काम करेल दुसरा मुद्दा माझा जो पाण्याचा मुद्दा आहे या मतदारसंघामध्ये जे सगळे माझे मतदारबंधू आणि भगिनी पाण्यांसाठी आता खोलीकरण तुम्ही बघा तुमचा साठा बघा किती आहे प्रत्येकाचा रोजच्या पेपरमध्ये आलेला आहे टँकर कुठल्या कुठल्या पद्धतीने चालू आहे तुम्ही बघा पत्रकार परिषद गावागावात आता परिषद माय माय मावली कुठे दूरवा पाणी आणून राहिलं आदिवासी वगैरे हे सध्या मतदार रावेल मतदारसंघात बघा जिथे पाण्याचा प्रश्न आहे तो पाण्याचा प्रश्न मी मिटवाचा प्रयत्न करेल शंभर टक्के मिटवेल आणि जे भुसावळमध्ये बुलडोजवर फेडून लोकांना बेघर करण्याचं काम या गव्हर्नमेंटने केलेलं आहे त्यांना परमन्ट भाडेपट्टे देऊन त्यांना मी सावीर करण्याचं काम सुद्धा करेन दुसरा मुद्दा म्हणजे जे ज्यांनी आपल्या शेतीपुढे उडाणपूट घेतले घरापुढे शाळेपुढे पुढे घेतले आणि आपल्या मुक्ताईल नगरमध्ये आपल्या स्वतःच्या घरच्या आपल्या उड्डाण मतदाना आणि रस्त्यात ॲक्सिडेंट होण्यासाठी सोडून दिलं आणि गावातूनच हायवे जातो बराणपूर हायवे तिथे जर उड्डाणपूल घेऊ शकत नाही हे फार छोटी गोष्ट आहे तुमच्या मी तो पहिला उड्डाणपूल माझ्या झाल्या झाल्या तो मुक्ताईनगरमध्ये मंजूर करील एवढी मी तुम्हाला ग्वाही देतो आणि प्रत्येक एक मुद्दा शाळेचा टाकलेला आहे प्रत्येक मी सांगलं कॉन्व्हेंटमध्ये असो की कुठे असो एक शिक्षण फ्री मी तुम्हाला माफ करेन ते कुठल्याही पद्धतीनं माफ करेल महिलांना शिष्यवृत्ती देण्याचं काम मी करेन मुलींना शिष्यवृत्ती देण्याचं काम करेन जे आज मुक्ताई मुक्ताईम मुक्ताईनगरमध्ये रावेर मतदारसंघात नद्या आहेत नद्याचे खोलीकरण करण्याचं काम करेल शेतकऱ्यांना जो प्रश्न चालू आहे केडींचा प्रश्न एक्सपोर्टचा प्रश्न सो बाकी आहे तो प्रश्न मी सोडवेन तो प्रश्न मी तुम्हाला लगेच सोडून देईन शेतकरी बांधव माझे कधीच उपाशी मारणार नाही नद्यांचे खोलीकरण केले तर तुमचा पाणी साठा वाटेल पाणी साठ्या वाटे वाढेल तर तुम्हाला कुठे मागायचं काम पडणार नाही कुठे जायचं काम पडणार नाही पुन्हा कालवे जुळू नद्याजवळ हा उपक्रम करेल पुन्हा मी सांगतो तुम्हाला जे दळणवळणाचं केंद्र खेड्या खेड्यात तुमचे शहरातले रस्ते फार छान झालेले आहे तुम्ही जा एक वेळ तुम्ही खेड्यात रस्ता पा तुम्ही एक रस्ता पा तुम्ही डायरेक्ट गोधवळ पासून तर मलकापूर रस्ता निघा तर रस्त्यात एवढं हे झालेलं आहे साहेब मी म्हणतो तर रस्ते रस्ते खड्ड्यात आहे की खड्ड्यात रस्ते हे समजत नाही तिथला मंत्री आहे संत्री आहे त्यांच्या मतदारसंघातलेलं असते पा आज म्हटलं पहोरमध्ये पहा ती काय परिस्थिती आहे गव्हर्नमेंट तुमचं आहे ग्रामपंचायत तुमची आहे हजारो करोडचे तुम्ही पाणी प्रश्न मंजूर केलेले सुरू नाही झाले शंभर शंभर करोडचे प्रश्न सुरू नाही झाले तर काय ते पैसे कुठे कुठे एम आर डी प्रश्न विचारा कुठे केले जामनेरमध्ये विचारा मान्य गिरीश महाजांना विचारा हा प्रश्न तुम्ही सगळेजण मी विचार तुम्ही स्वतः विचारून राहिलेला आहे असं समजा तुम्ही की तुमच्या मतदारसंघात वीस ते पंचवीस हजार लोक रोज बाजारासाठी येतात तर इथून तुम्हाला तीस ते चाळीस खेळे आहेत ते खेळे तुम्ही वोटिंग मागता त्यांना पैसे देऊन मागा गेला अचारे आता नाही वोटिंग टाकणार तुम्हाला ते लोक आजही ते घामाघुमात तुम्हाला बाजार करण्यात थैली था येतात तुम्हाला फोटो फोटो टाकतो व्हिडिओ टाकतो त्या मतदारसंघांसाठी तुम्ही पाण्याची व्यवस्था नाही करू शकले त्या गावात एक पानपोई टाकू नाही शकले काय महाजन तुम्ही गिरीश महाजन साहेब तुमची परिस्थिती आहे पाण्याचे प्रश्न तुम्ही वेगळे निपटाल पण धुळज येणाऱ्या व्यक्ती बाजार तर आठवड्यात भरते जाऊ एक पानपोई दोन चार पाच हजार रुपये लागतात साहेब तेवढे पाहिजे तुम्ही कुठे खर्च करता काही सांगत नाही तेवढे एक प्रश्न मिटवा त्या मायामावल्या उपाशी जातात लोक बद्धवाद देऊन जाणार असेल तुम्ही ते काय करा करा तो एक प्रश्न मिटवा साहेब तुम्ही आले पाहिजे आमची मनस्पूर्वक इच्छा आहे पण तुमचे तुमच्या कर्तृत्वानं तुम्ही येऊन नाही राहा तुम्हाला फार छान दिले आहे त्याच्या या लोकांनी तीन तीन वेळ विश्वास ठेवला एक वेळ दोन वेळ मोदींच्या नावावर एक तुमच्या स्वतःच्या नावावर पण तिसऱ्यावर ही जनता तुमच्यावर विश्वास तुमच्या जुमल्यावर विश्वास ठेवणार नाही तुमच्या बुलढाप्याला बळी पडणार नाही तुम्ही कितीही आश्वान द्या आम्हीच ते मुद्दे घेतलेले आहे तुम्ही ना समोर आलो मंदिराचे मुद्दे आम्ही घेतले पूर्ण चहा मतदारसंघातले जेवढे मुद्दे आहे आपले देवळ मंदिर आहेत यांना भरघोस निधी आणायचं काम मी करेल केंद्रातून आणि त्यांचं डेव्हलपमेंट करेल मुक्ताईनगरमधलं तुम्ही पंधरा जे करू शकले नाही मी पण करून दाखवेन हे सगळे मुद्दे मी करून टाकेन पण मुद्द्या त्याच्या पहिले मी शाळा डेव्हलप करीन शेगडचे से मंदिर डेव्हलप करेन मंदिरात एक एक घंटा जाईल तुमचा तर शाळेत आठ घंटे जाईल तुम्हाला शाळा डेव्हलपमेंट करणं जरुरी आहे मंदिर नाही नंतर शेगडोर आहे तुम्ही जे आज ज्या पद्धतीने तुम्ही हे राजकारण करून राहिलेलं आहे ते राजकारणाची पद्धत सोडा तुम्ही मुद्द्याच्या राजकारणावर विश्वास ठेवा तुम्ही देशा जे अर्ज होता म्हणजे जातीय जातीचा ते माझ्या मुसलमान बंधूंवर जे आता सेक्युलरपणाचं जे दाखवत आहे ते लढवत आहे तुम्ही स्वतंत्र त्यांच्यावर घात घालत आहात प्रत्येक समाजावर तुम्ही जो घात घालतात तो घात घालू नका तुम्ही वैयक्तिक मुद्द्यावर तुम्ही लढा तुम्ही ज्या